दोन हजार चोवीससाठी जाहीर झालेल्या रमण मॅगसेसे पुरस्कारांच्या विजेत्यांची संपूर्ण यादी खालीलप्रमाणे आहे. यावर्षी हा पुरस्कार चार व्यक्ती आणि एका संस्थेला देण्यात आला आहे. रमण मॅगसेसे पुरस्कार दोन हजार चोवीसचे विजेते. एक. Karma Phuntsho. Karma Phuntsho, Bhutan. योगदान: भूतानचा समृद्ध वारसा आधुनिक आव्हानांशी जोडण्यासाठी आणि तरुण भूतानी लोकांना भूतकाळाचा स्वीकार करून भविष्याकडे आत्मविश्वासाने जाण्यासाठी प्रेरणा देण्याकरिता त्यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. दोन. Miyazaki Hayao. Miyazaki Hayao, Japan. योगदान: ते एक प्रसिद्ध ॲनिमेटर आणि स्टुडिओ घिबली स्टुडिओ घिबलीचे सहसंस्थापक आहेत. ॲनिमेशनच्या माध्यमातून मानवी स्थिती आणि निसर्ग, शांतता व मानवतेसारख्या मूल्यांना त्यांनी प्रोत्साहन दिले. तीन. Rural Doctors Movement. Rural Doctors Movement, Thailand. योगदान: ग्रामीण भागात आरोग्य सेवांमध्ये सुधारणा करण्यासाठी, प्रत्येकाला समान आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यासाठी आणि आरोग्य सेवा सर्वांपर्यंत पोहोचेल याची खात्री करण्यासाठी थायलंडमधील डॉक्टरांच्या या संघटनेला हा पुरस्कार देण्यात आला आहे. चार. Nguyen Thi Ngoc Phuong. Nguyen Thi Ngoc Phuong, Vietnam. योगदान: व्हिएतनाम युद्धात वापरलेल्या एजंट ऑरेंज एजंट ऑरेंज या विषारी रसायनाच्या बळींसाठी न्याय मिळवून देण्यासाठी आणि त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी केलेल्या कामाबद्दल त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. पाच. Farwiza Farhan. Farwiza Farhan, Indonesia. योगदान: इंडोनेशियातील लुझर इकोसिस्टम लुझर इकोसिस्टमचे संरक्षण करण्यासाठी केलेल्या कामाबद्दल आणि सामाजिक न्याय व निसर्गाच्या जबाबदार व्यवस्थापनाला चालना देण्यासाठी त्यांना हा पुरस्कार मिळाला. यावर्षी कोणत्याही भारतीयाला हा पुरस्कार मिळालेला नाही. मागील वर्षी दोन हजार तेवीस हा पुरस्कार आसाममधील प्रसिद्ध ऑन्कॉलॉजिस्ट डॉक्टर रवी कन्नन आर यांना प्रदान करण्यात आला होता.